नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजेच यावर्षी भरपूर शेतकऱ्यांची कपाशीची वाढ ही कमी झाली आहे. त्या कपाशीची वाढ योग्य व्हावी, मुळांची वाढ व्हावी, फुटवे चांगले निघावे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची कपाशीची वाढ योग्य असून फळफांद्यांची वाढ ही जास्त होण्यासाठी आपल्याला एक आळवणी तसेच drenching करणे महत्त्वाचे असते. तर नेमकं drenching कोणती करावी याची तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, भरपूर शेतकऱ्याला कपाशीपासून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन हे काढायचं असतं, तर त्यासाठी आपल्या कपाशीला एक drenching किंवा आळवणी करणं महत्त्वाचं असते. तर आळवणीमध्ये नेमकं काय वापरावं, त्यासाठी आपण पाटील बायोटेकची अमृत drenching किट हे आपण इथे बोलावून घेतलेली आहे किंवा विकत घेतलेली आहे. आता नेमकं या drenching किटमध्ये नेमकं कोणकोणते पदार्थ किंवा कोणकोणत्या औषधी ह्या राहतात याची तुम्हाला लाईव्हमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते म्हणजेच ह्युमॉल. आता हे आहे ह्युमिक ॲसिड. याचा आपल्याला कार्य कशासाठी, आपल्या कपाशीच्या मुळांची वाढ होण्यासाठी. कारण कपाशीला मुळ्याच नसेल तर अन्नद्रव्य कुठून ग्रहण करणार, त्यामुळे आपल्याला ह्युमॉल हे वापरायचं आहे. आता हे जे तुम्हाला प्रमाण मी सांगणार आहे किटचं, तर हे संपूर्ण किट एका एकरासाठी 200 लिटर पाणी बनवून आळवणी करा किंवा ड्रिपने सोडा, तुम्ही काहीही करू शकता. हे झालं पहिलं. दुसरं म्हणजेच कॅल्शियम नायट्रेट. आता याचा उपयोग कशासाठी, तर ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीची वाढ कमी असेल, कपाशी लाल पडली, पिवळी पडली असेल, मुळांची वाढ कमी असेल, झाड ट्रेसमध्ये गेलेलं असेल, तर आपण कॅल्शियम नायट्रेटचा उपयोग तिथे करणार आहोत. सोबत आपल्याला मिळालेलं आहे सल्फर म्हणजेच रिलीजर. आता हे रिलीजरचा उपयोग कशासाठी, याच्यामध्ये घटक कोणता आहे, तर याच्यामध्ये आहे सल्फर 90% WDG powder स्वरूपामध्ये आपल्याला दिलेला आहे. याचा उपयोग कशासाठी, तर याचा उपयोग जमिनीतील जी कोळी आहे किंवा त्याची अंडी आहे किंवा बुरशी आहे, भरपूर साऱ्या किडी असतात जमिनीमध्ये, त्यासुद्धा याने इथे कव्हर झालेला पाहायला मिळून येणार आहे. कारण हे सल्फर असल्यामुळे बुरशी सुद्धा येथे काम करणार आहे. एकंदरीत येथे 3 आपल्याला येथे औषधी पाहायला मिळून आलेली आहे. आता याचा उपयोग करत असताना आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये करायचं आहे. 200 लिटर पाणी एका एकरामध्ये आपल्याला आळवणी किंवा drenching येथे करायची आहे. आता हे पाटील कंपनीची अमृत प्लस drenching किट आपल्याला उपयोग करत असताना आपली कपाशी कोणत्याही अवस्थेमध्ये असली तरी येथे चालणार आहे. ज्या शेतकऱ्यांची कपाशी कमी वाढ झालेली आहे त्यांना त्याची फुटवा चांगला काढायचा आहे, वाढ चांगली करायची आहे, पांढऱ्या मुळ्यांची वाढ करायची आहे, त्यासाठी तुम्ही या किटचा नक्की उपयोग करा. आपण सुद्धा उपयोग करणार आहे. आता आपली कपाशी जरी येथे वाढलेली आहे, बघू शकता आपली कपाशी वाढली आहे, परंतु या कपाशीला अजून फळफांद्यामध्ये वाढ व्हावी, कपाशीने चांगली ग्रोथ घ्यावी, कपाशीचं झाड दणकट व्हावं, त्यासाठी आपण येथे एक drenching करणार आहे. तर तुम्ही सुद्धा यावर्षी नक्की करा, मी सुद्धा वापरणार आहे, तुम्ही सुद्धा वापरा.
ज्या शेतकऱ्यांनी याचा उपयोग केलेला असेल त्यांनी मला कमेंट करा. ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट खरंच चांगला मिळालेला असेल त्यांनी सुद्धा मला कमेंट करा, कारण तुमची कमेंट बाकी शेतकऱ्यांना हे वापरण्यासाठी प्रोत्साहन देतं. त्यामुळे तुम्ही मला वापरलं असेल तर कमेंट करा. माहिती आवडली असेल तर कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.